कोटीचा तो किती महत्वाचा ते देखील काढा.
ठीक आहे, आता आमचे दोनच विषय होते, आता दोनच विषय होते या.
हेच मी सांगतोय, लाडकी बहीण असेल किंवा हे जे सगळे खोटे वादे त्यांनी केले होते, तसंच महाराष्ट्रातला मराठी माणूस लाडका आहे की नाही सरकारचा, हा एक मोठा प्रश्न आहे. बेळगावमधला जो आपला मराठी माणूस आहे तो या सरकारला लाडका आहे की नाही, हा एक हे उत्तर मला वाटतं ह्या सरकारने द्यावं. कारण लाडकी बहीणचा विषय असेल, सोयाबीनचा विषय असेल, हे महत्वाचे आहेत आणि आम्ही अधिवेशनात घेऊ, रस्त्यावर आंदोलनं करूच. पण आज जे आंदोलन चिघळलेलं आहे त्याच्यावर ह्या सरकारने उत्तर देणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं ह्या सरकारने, ह्या मुख्यमंत्री महोदयांनी केंद्र शासनात किंवा प्रधानमंत्री महोदयांना सांगावं आणि तातडीने तिकडचा जो सर्व परिसर आहे तो केंद्रशासित करून द्यावा.
मुंबई खड्डेमुक्त करण्याची मुंबई
दोन विषय आमचे महत्वाचे होते.
बेळगाव.
बेळगाव.